संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जयंतीचे वर्ष, संत शिरोमणी श्री नामदेव महाराजांच्या पुण्यतिथीचे सहाशे पंच्याहत्तरावे वर्ष व जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकोबारायांच्या सदेह वैकुंठ गमनाचे तीनशे पंच्याहत्तरावे वर्ष आहे. याचे औचित्य साधून डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिरमध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी ज्ञानेश्वरी वाचन सप्ताह शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अखेर आयोजित करण्यात आला आहे. ज्ञानेश्वरीमधील काही निवडक अध्यायांचे वाचन विद्यार्थ्यांसमवेत करण्यात येणार आहे. तरी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. सप्ताहातील कार्यक्रम शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते अकरा उद्घाटन व वाचन, रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अखेर सकाळी आठ ते अकरा वाचन होईल. मधल्या वेळेत नाश्ता दिला जाईल. शनिवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. ज्ञानेश्वरी वाचन सप्ताहामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना वाचनाची संधी द्यावी असे आवाहन मुख्याध्यापक मोहन जोशी यांनी केले. यावेळी महेश सपकाळ, माधुरी गुजर, पांडुरंग जोशी, अंजली जोशी, उमेश कुलकर्णी, विजय कुलकर्णी यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिर सांगलीमध्ये ज्ञानेश्वरी वाचन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एक तरी ओवी अनुभवावी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जयंतीचं वर्ष, शिरोमणी नामदेव महाराजांच्या पुण्यतिथीचं सहाशे पंच्याहत्तरावं वर्ष आणि जगद्गुरू तुकोबारायांच्या सदेह वैकुंठ गमनाचं तीनशे पंच्याहत्तरावं वर्ष आहे. याचा औचित्य साधून बापटबाल शाळेतील विद्यार्थ्यांसाठी ज्ञानेश्वरी वाचन सप्ताह शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोंबर ते शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही सादर करीत आहोत, आयोजित करीत आहोत. ज्ञानेश्वरीमधील पहिला अध्याय, नववा अध्याय, बारावा, पंधरावा आणि अठरावा या पाच अध्यायांचं वाचन रोज सकाळी आठ ते अकरा या वेळेत विद्यार्थ्यांसमवेत करण्यात येणार आहे. तरी सर्वांना माझी विनंती राहील की आपण या ज्ञानेश्वरी वाचन सप्ताहाला अवश्य भेट द्यावी.